C Marathi, चर्चाही होणारच.
मांजरी तालुका चिकोडी येथील हरित क्रांती नगरमध्ये परगुंडा भरमू हिरेखोत यांच्या घरी आज आपल्या लाडक्या गोमातेचं डोहाळ जेवण आनंदमय वातावरणात पार पडलं. परंपरेचं जतन आणि लेकीच्या उज्ज्वल भवितव्याच्या शुभेच्छेने नटलेला हा सोहळा कुटुंबासाठी विशेष ठरला. सकाळी गायींची पूजा करून तिला साडी, फुलांचे अलंकार घालून सुशोभित करण्यात आलं. सुहासिनींच्या मंगल घोषाने व स्तुतीगानाने वातावरण अधिक पवित्र झालं. गायीसमोर पुरणपोळी आणि पंचपक्वानीचा नैवेद्य ठेवून लेकीसाठी सुख, समृद्धी, आरोग्य व मंगल आयुष्याची मनोकामना व्यक्त करण्यात आली. त्यानंतर खणा नारळाची ओटी भरून गायीला पारंपरिक शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात आलगोड हिरेखोत, साहिल तराळ, गजानन जाधव, राहुल पाटोळे, नारायण उगारे, आलाप्पा मावनुरे, शुभम माने, प्रसाद हेबाळ, सारक कामत, आवाक्का हिरेखोत, लक्ष्मी हिरेखोत, रतन मोरे, शारदा हेबाळे, मनीषा आवळे, स्वप्नाली आसोले, गीता घाटगे यांसह नातेवाईक व मित्रपरिवारानं उपस्थिती लावली. समारंभामुळे घरात उत्साह, आनंद आणि आपुलकीचं वातावरण पसरलेलं होतं. कुटुंबाच्या परंपरेप्रती श्रद्धा आणि लेकीप्रती असलेलं प्रेम यांचा सुंदर संगम या कार्यक्रमात दिसून आला. लक्ष्मी हिरेखोत म्हणाल्या, लाडक्या लेकीसाठी करत असलेला हा सोहळा आमच्या कुटुंबासाठी आनंदाचा आणि भावनेचा क्षण आहे. परंपरा जपण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. घरात सकारात्मकता आणि आनंद निर्माण करणारा हा सोहळा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असल्याचं सांगितलं.